नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही कला असते ती अद्वैतला बोलते की मला एक म्हणायचं की आजोबा काय म्हणत होते की आम्ही जेव्हा हा बिझनेस सुरू केला होता त्यावेळेस स्वतः कारागीरच दुकानामध्ये राहून स्वतः सर्व काही डिझाईन्स बनवून द्यायचे, हे बरोबर आहे का? असं जेव्हा आता ही कला या अद्वैतला विचारते त्यावर अद्वैत बोलतो की हो, आम्ही सुरुवातीला जेव्हा दुकान उघडलं होतं त्यावेळेस कारागीरच स्वतः आमच्या शॉपमध्ये असायचे, असं पण इकडे अद्वैत या कलाला सांगत असतो. त्यानंतर आता कला ही खूप काही या अद्वैतकडे बघत हसत असते आणि इकडे आता अद्वैतचं लक्ष समोर असणं बोर्डकडे जातं आणि अद्वैत आता त्या बोर्डकडेच बघत राहतो. त्यावेळेस इकडे आता ही जी काही कला ही अद्वैतकडे बघते तर अद्वैत बोलतो की मी हिच्यासमोर जास्तच बडबड केली बरं का थोडी, असं पण इकडे आता हा अद्वैत बोलत असतो. मला एक म्हणायचं की माझा मुद्दा जो काही आहे तो सिद्ध झालेला आहे, त्यामुळे आता निघते मी, असं म्हणत आता कला ही तेथून निघून जाते. इकडे आता अद्वैत विचार करतो की नेमकं हे कसं शक्य आहे, नाही शक्य ह्या सर्व गोष्टी, आमच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे, असे पण आता अद्वैत हा आपल्या मनाशी बोलतो. आता ही इकडे कला ही अद्वैतसाठी रूममध्ये पाणी घेऊन येते. आता अद्वैत हा लॅपटॉपमध्ये बघत असतो. त्यानंतर आता इकडे ही कला बोलते की नाही, मला हे मान्य नाही अद्वैत. त्यावेळेस इकडे अद्वैत बोलतो की मग तू मान्य कर ना. तर इकडे कला बोलते की उद्या तुला मी सर्व सिद्ध करून दाखवणार आहे, बघ मी तुला चॅलेंज देते. तर अद्वैत बोलतो की दे चॅलेंज, चल. दोघे एकमेकांना चॅलेंज देतात. त्यानंतर आता असं बघायला मिळतं की अद्वैत हा तयार होऊन इकडे ऑफिसला निघलेला असतो. तेवढ्यामध्ये आता अद्वैत आपला लॅपटॉप त्या रूममध्ये शोधू लागतो. आता टेबलवर जो काही लॅपटॉप असतो तो चार्जिंगला लावलेला असतो. इकडे ही कला बोलते की रात्रभर चार्जिंगला होता, तो खराब झाला असेल. तेवढ्यामध्ये आता कला ही आरशासमोर येऊन उभी राहते. अद्वैतसुद्धा तिथे येऊन उभी राहते. तर अद्वैत बोलतो की एवढी घाई आहे तर सकाळी लवकर उठायचं आणि मग आरशासमोर येऊन आवरायचं ना. तर आता ही कला बोलते की नाही नाही, मी अगोदर आरशासमोर आले होते त्यामुळे मीच माझं अगोदर आवरणार. आता इकडे अद्वैत लगेच बोलतो की अगं तुला कळतं का, मला वेळ होतोय. तर इकडे ही कला असते ती बोलते की मी काय टाइमपास करते का इथे, मला पण आवरायचं आहे ना, मला पण यायचं आहे ना ऑफिसला, असं पण इकडे कला ही अद्वैतला बोलते. आणि दोघे आता तिथे जवळच आरशासमोर उभे राहिलेले असतात. आता अद्वैत ह्या कलाला थोडंसं लांब ढकलतो आणि बोलतो की इथेच उभं राहायचं, अजिबात इथून हलायचं नाही, माझं जोपर्यंत आवरत नाही तोपर्यंत तू इथेच उभं राहायचं, असं पण कलाला हा अद्वैत बोलतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत आपल्या डोळ्याला त्या आरशामध्ये बघून गॉगल लावतो आणि तेथून आता कपाटामध्ये जाऊन पुन्हा ब्लेझर काढतो आणि तो ब्लेझर आता हा अद्वैत अंगामध्ये घालतो. तेवढ्यामध्ये आता इकडे कला बोलते की आता काही ब्लेझरसुद्धा आरशामध्ये बघून घालायचा असतो का, हो पटकन बाजूला मला आवरू दे. आता इकडे कला खूप चिडलेली असते. अद्वैत लगेच बोलतो की मला आवरू दे, हो पटकन बाजूला. आता इकडे अद्वैत पुन्हा या कलाला बाजूला सावरतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी काही आपली कला असते ती बेडवरती चढते आणि आरशामध्ये बघत असते. तेवढ्यामध्ये आता हा अद्वैत आबा रूममध्ये आले असल्याचं नाटक करतो. आता कला पटकन बेडच्या खाली उतरते. आता इकडे कला बोलते की इतका काय इंगा दाखवते तुला चांदेकर, तू थांबच थोडा, असं पण कला ही या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे असं म्हटल्यानंतर हा अद्वैत पटकन आरशासमोरून बाजूला होतो आणि इकडे कला ही पटकन आरशासमोर येते आणि पटकन आपलं आटोपते. त्यावेळेस इकडे जे काही घरामध्ये बोर्ड असतं त्यावर आता हा अद्वैत लिहिण्यासाठी जातो की आपण जर लोकांशी असं वागत असलो तर लोक आपल्याशी जसं वागतात ते सुद्धा आपण ॲक्सेप्ट करावं, असं या अद्वैतने तिथे लिहून ठेवलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता या कलाच्या हातातील जो कंगवा असतो तो खाली पडतो. तर अद्वैत लगेच बोलतो की बघ कशी शिस्त आहे तुझी, आहे का तुझ्यामध्ये शिस्त हा प्रकार थोडा, असं पण आता हा कलाला अद्वैत बोलतो आणि लगेच तो बोलतो की चाललो मी ऑफिसला. आता अद्वैत हा सर्वांसमोर येतो. इकडे आबा आणि सरोज बसलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे कला ह्या अद्वैतला बोलते की बघ सर्वांचा ब्रेकफास्ट सुरू झालाय, तुझ्यामुळे मला उशीर झालाय, असं म्हणत आता कला ही इकडे सरोज मॅडमजवळ येते. त्यानंतर इकडे आता सरोज या अद्वैतला बोलते की मला थोडे अकाउंट चेक करायचे आहे, त्यामुळे यावं लागणार आहे तुझ्याबरोबर. तर इकडे हा अद्वैत हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे आपली कला जी असते ती रजनी मॅडमकडे जाते. दुसरीकडे आता कला ही हातामध्ये चहा घेऊन चहा पित असते. तेवढ्या चांदेकर फोनवर बोलत असतो. आता इकडे कला ही पटकन या चांदेकरला ब्रेकफास्ट आणून देते आणि स्वतः पण घेत असते, चहा पण घेत असते. तेवढ्यामध्ये रजनी मॅडम ह्या त्या दोघांकडे बघत थोडंसं हसत असतात. कारण आता इकडे जेव्हा या अद्वैतला पोहे खाण्यासाठी दिलेले असतात तेव्हा आता अद्वैतचं लक्ष मोबाईलमध्ये असतं. कला बोलते की चांदेकर तुला नाश्ता दिला आहे, पटकन खाऊन घे. आता हा जो काही अद्वैत असतो तो पटकन नाश्ता करत असतो. तेवढ्यामध्ये आता तिथे सोहम येतो आणि सोहम आपल्या ह्या कला व अद्वैतला गुड मॉर्निंग असं बोलतो. तेवढ्यामध्ये अद्वैत बोलतो की सोहमराव तुम्ही एवढ्यात दिसतच नाही आहे, कुठे गायब असता? तेवढ्यात रजनी बोलते की हो ना. तर आता इकडे आबासुद्धा समोर बसलेले असतात. आबासुद्धा खूप खुश होऊन सर्वांकडे बघत राहतात. त्यावेळेस रजनी बोलते की बरं झालं अद्वैतच्या लक्षात आलं, मला बोलायची गरजच नाही आहे. तू ब्रेकफास्ट करायला एवढ्यात येतच नाही रे, असं पण इकडे अद्वैत ह्या सोहमला विचारतो. त्यानंतर आता सोहम बोलतो की नाही रे दादा, तसं काही नाही आहे, चल मी तुझ्यातच थोडा ब्रेकफास्ट करतो, असं म्हणत आता हा सोहम थोडासा चमच्याने पोहे आपल्या हातावर घेतो आणि ते खाऊ लागतो. आता इकडे अद्वैत हसत असतो. त्यानंतर आबासुद्धा त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असतात. त्यानंतर इकडे आता ही कला ह्या अद्वैतकडे बघते. आबा बोलतात की अरे करू दे त्याला एन्जॉय, एकदा लग्न झालं की मग काही नसतं.
मग अजिबात लाड बंद होतात बाहेरचे, असं पण इकडे आबा आता बोलत असतात. सोहम, तुझा दादा त्याच्या बायकोच्या एकाही शब्दाच्या बाहेर नाही बरं का, असं पण आबा या सोहमला बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता अद्वैत बोलतो की आबा तुम्ही असं काय करता? तेवढ्यामध्ये आता आबा बोलतात की बघा आत्ताच बघतोय मी. तर रजनी लगेच बोलते की अहो फक्त कला जेव्हा चांदेकर हाक मारते ना तेव्हा अद्वैत लगेच पटकन कलाकडे धावत पळत जातो. त्यानंतर इकडे आबा लगेच बोलतात की हो ना, अद्वैत एका शब्दाच्या बाहेर नाही बायकोच्या, सर्व काही तिचंच ऐकतो, मला खूप आनंद झालाय. आता बायकोला नेमकं काय म्हणायचं ते फक्त आपल्या अद्वैतला चांगलंच माहीत आहे, असं आबा म्हणत असतात. तेवढ्यात सोम बोलतो की चला आबा मी दुपारपर्यंत येतो, असं म्हणत बाय म्हणत सोम तिथून जातो. तर अद्वैत लगेच बोलतो की आबा तुम्ही त्याला थांबवायचं ना, सर्वांना मीच दिसतो का, तुम्ही सोमला काहीच बोलत नाही आबा, असं पण इकडे अद्वैत आता आबांना बोलतो. इकडे आता बाहेर हा सोम बाहेर गाडीवरती येऊन बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता सोमला या अनामिकेचा फोन येतो. तर आता अनामिका बोलते की सोम तू कुठे आहे? अरे माझी गाडी बंद पडली आहे, मी सर्व काही चेक केलं आहे, तर इथे विचारलं, मी चौकशी केली तर गॅरेज पण खूप लांब असल्याचं मला समजलं, प्लीज तू ये ना माझ्या हेल्पला, असं पण ही अनामिका आता आपल्या ह्या सोमला बोलते. त्यानंतर आता सोम बोलतो की चल येतो मी. आता सोम हा आपल्या डोक्यामध्ये हेल्मेट घालत गाडी स्टार्ट करून तिथून निघतो. इकडे अद्वैतचं पोहे खाण्याचं काम सुरूच असतं. तेवढ्यामध्ये आता कला बोलते की चांदेकर, आता हा अद्वैत बोलतो की का ओरडतेस, काय झालं तुला? त्यानंतर इकडे ही कला बोलते की अरे चांदेकर, ही कोथिंबीर कढीपत्ता बाहेर काढायची काय गरज आहे पोह्यामधून, डायरेक्ट पोह्यामध्ये खाऊन टाकायची ना, किती का मस्त लागते, तुला काय माहीत रे, असं पण कला ह्या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे अद्वैतला ही कला बोलते की इतके मस्त काही पोहे झालेले आहेत, तिखट खूप आवडतं मला. तर अद्वैत बोलतो की तू आहेस तिखट, त्यामुळे तुला काय आवडणार. तर आता आबा त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असतात. त्यानंतर आता इकडे कला बोलते की आपण दोघे वेगळे नाहीच आहे, मी तुला हे सिद्ध करून दाखवणार आहे थोड्या दिवसांमध्ये. आता इकडे अद्वैत बोलतो की नाही नाही, आम्ही वेगळेच आहोत, ही काही बोलते, आमच्या काहीतरी मॅक्झिमम गोष्टीमध्ये डिफरन्स नक्कीच असणार, छोटे असो किंवा त्या मोठ्या असो त्या गोष्टी, असं पण इकडे अद्वैत आता आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये आबा ह्या रजनीसमोर जातात आणि बोलतात की हे दोघेही एकमेकांच्या विरुद्ध आहे बरं का, परंतु जिथं कमी पडला तिथं लगेच दुसरा हा त्याची जागा घेतो, कामं असले की दोघंही लगेच एकत्र येतात. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही आपली काजू असते ती घरात पळत येते आणि संगीताताईंना बोलते की आई आपले 17,000 रुपये आले डब्यांचे. आता इकडे ही संगीताताई खूप खुश होते. त्यानंतर आता इकडे सोम आणि अनामिका हे बाहेर आलेले असतात. तर इकडे अनामिका जी असते ती सोमला बोलते की गाडीला काय प्रॉब्लेम झाला ते सांग ना मला. त्यावेळेस इकडे सोम बोलतो की तू जर म्हणते मी गाडी व्यवस्थित चालवते तर मग तो गॅरेजवाला का बोलला की 2 तास लागतील गाडी रिपेअर करायला, असं पण इकडे हा आपला सोम या अनामिकाला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता दोघेही छान एकमेकांशी हसून गप्पा मारत असतात. त्यानंतर आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही कला जी असते ती रजनी मॅडमला सांगते की मला चांदेकर थोडा बोललाय. तेवढ्यामध्ये आता ही जी काही रजनी असते ती बोलते की मी आता त्याबद्दल ह्या चांदेकरशी बोलतेच, अद्वैतशी थोडंसं. त्यावेळेस इकडे आता ही कला बोलते की नाही नाही रजनी मॅडम, तुम्ही काही बोलू नका, कारण त्यांना राग येतो दोघांच्या मध्ये तिसरं जर बोललं तर, असं पण इकडे ही कला या रजनीला बोलते. तर आता इकडे आबा सर्व काही बोलणं ऐकत असतात. आबा थोडेसे अपसेट झालेले असतात. तेवढ्यात आता अद्वैत तिथे येतो. अद्वैत लगेच या कलाला बोलतो की चल ना पटकन, अगं तुला काही इन्व्हिटेशन द्यायचं का वेगळं, पटकन चल. तर इकडे कला लगेच बोलते की मी माझे कामं करत होते. त्यानंतर अद्वैत खूप भडकतो. अद्वैत बोलतो की कुठल्या गोष्टीला किती प्रायोरिटी द्यायची हे तुला कळत कसं नाही. तर इकडे कलाही बोलतच असते. अद्वैत बोलतो की जास्त बोलू नको, चल पटकन ताबडतोब वर निघून ये. आता इकडे कलाही पटकन वरती लगेच अद्वैतच्या रूममध्ये जाते. दुसरीकडे आता हा जो काही सोम आणि त्याची मैत्रीण इकडे ह्या शॉपमध्ये आलेले असतात, त्या कॅफे शॉपमध्ये आता आपली ही काजू काम करत असते. तेवढ्यात आता काजू ही सोमसाठी ते ज्यूस घेऊन आलेली असते. तर काजू त्या सोमकडेच बघत राहते आणि त्याची मैत्रीणसुद्धा समोर बसलेली असते. तर काजू लगेच आपल्या मनाशी बोलते की तुला हिला कॅफेमध्ये घेऊन यायचं होतं तर माझ्यासमोर कशाला आणलं हिला कॅफेमध्ये, असं पण काजू ही आपल्या मनाशी बोलते आणि एक ज्यूसचा ग्लास जो असतो तो या सोमच्या मैत्रिणीसमोर ठेवते. तेवढ्यामध्ये आता काजूचं काही लक्षच नसतं, पूर्ण जो काही ग्लास असतो ज्यूसचा तो पूर्ण त्या मुलीच्या अंगावर सांडतो. आता इकडे सोम खूप भडकतो. सोम बोलतो की लक्ष कुठं होतं तुमचं, काय केलं हे? तेवढ्यामध्ये आता अनामिका बोलते की जाऊ दे सो, नको काही बोलू, जाऊ दे, it's okay. तेवढ्यामध्ये आता इकडे असतात ते सुद्धा या काजूवर भडकतात आणि काजूला बोलतात की काय नुकसान आहे हे मला सांगा, जाऊ दे, होत असतं चुकून. आता इकडे हे जे काही मॅनेजर असतात ते ह्या आपल्या काजूवर खूप भडकतात आणि बोलतात की थोड्या वेळात येऊन भेट मला. बिचारी काजू खूप घाबरलेली असते. त्यानंतर आता सोमसुद्धा या काजूकडे खूप रागाने बघत राहतो. तर इकडे जी काही ही अनामिका असते ती सोमला बोलते की सोहू रिलॅक्स, थोडंसं एवढं टेन्शन नको घेऊ, आता हे सर्व आपली काजू बघते. काजूला आणखीनच धक्का बसतो. दुसरीकडे आता रजनी मॅडम ही आबांसाठी रूममध्ये पाणी आणून देते. तेवढ्यामध्ये आबा बोलतात की थांब रजनी. तर रजनी बोलते की काय झालं? त्यावेळेस इकडे आबा लगेच बोलतात की त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये ज्यावेळेस इकडे ही जी काही सरोज आहे ती ह्या आपल्या अद्वैतचे कान भरत असते तेव्हा मात्र आता इकडे आबा पाठीमागून सर्व काही ऐकत असतात. तेवढ्यात आता अद्वैतचं लक्ष आबांकडे जातं. अद्वैत लगेच या आबांना बोलतो की आबा तुम्ही इथे. त्यावेळेस आता इकडे आबा ह्या आता सरोजकडे खूप रागाने बघतात. तर मित्रांनो आता ह्या आबांनी सरोजला रंगेहात पकडलेले आहे. आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.